काल संक्रांत साजरी केली, सगळ्यांना तिळगुळ दिला, प्रत्येक जणींना भेटून तिळगुळ दिला, घरच्या असो, बाहेरच्या असो, जवळच्या असो. तर ते तिळगुळ देताना आपण जे म्हणतो तिळगुळ धरा आणि गोड गोड बोला, तसंच मी एक व्हिडिओ पण टाकला होता की तुम्हाला सगळ्यांना तिळगुळ घ्या आणि आजपासून मला गोड बोला. तर ॲक्च्युली हे ना म्हणजे एक म्हणणं आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर जे लोक ना आपल्या समोर आपल्या तोंडावर कडू बोलतात ना, तेच खरे आपले असतात. कारण वरून वरून गोड बोलतेत ना, ते कधीच आपले नसतात. आपलं जिथं चुकतंय तिथं पण आपण म्हणलोत का हा हे बरोबर आहे का, मी ही गोष्ट करू का, तर ते त्या समोरच्याला माहिती आहे की ही गोष्ट चुकीची आहे, याच्यापासून याचा लॉस होणार आहे, याच्यापासून याचं वाईट होणार आहे, तरीही तो म्हणतोय हो तुझं बरोबर आहे, तू ही गोष्ट कर. पण एखादा म्हणतोय तुला अक्कल नाहीये, तुझं इथून इथं पुढं दिसतंय त्याला की तुझं इथून पुढं वाटुळं होऊ शकतं या गोष्टीमुळे, ही गोष्ट अजिबात करू नको, तो खरा आपला की आपल्याला वाईट गोष्टीचं म्हणजे समजून सांगतोय की बाबा असं नको. तर एक टाईम आपले जे समोर येतं तोंडावर कडू बोलतात ते खरे आपले असतात. म्हणजे समोर गोड बोलतात तोंडावर तर ते कधीच आपले नसतात. ते पाठीमागून पाठीमागून ते कार्यक्रम करतात. म्हणजे त्यांचं असतंच तसं की समोर गोड बोलायचं आणि मागून सापासारखी फणी काढून बसायचं आणि वेळ आली की डसायचं. तर एक टाईम प्रत्येकावर विश्वास ठेवणं खरंच चुकीचं आहे. कोणावरही विश्वास ठेवू नका. जेव्हा अनुभवायला भेटतं तुम्हाला तेव्हा खरं कळतं की बाबा कोणी आपलं नाही आहे म्हणून. तर असंच मला विचार आले, कारण माझ्या जीवनामध्ये भरपूर अशा गोष्टी झालेल्या आहेत की समोर गोड बोलायचं आणि मागून नाही का हिचं कधी वाटोळं होतंय किंवा हिचं कधी काय होतंय, ह्या अशा गोष्टी चालूच असतात. तर अशा गोष्टी होतात. तर मला एवढंच सांगायचं होतं की तुम्हाला वाटेल की मी आता ह्याला तिळगुळ दिलाय, हा मला गोड बोलेल, ही मला गोड बोलेल. भाई असं काही नसतं. तुम्ही तिळगुळ काय, तुम्ही अशी मोठी साखर दिली का एक दोन पोते, गुळ दिला का एक दोन पोते, तरी ते बिचारा जे त्याच्या मनामध्ये आहे, जो त्याला ते जे करायचं आहे त्या गोष्टी करतातच. त्याच्यामुळं कोणावरही विश्वास ठेवू नका. आपल्या जवळचे 2-3 माणसं सोडता कोणीच आपलं नसतं. बाकी कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. थोडं गोड लवकर म्हणजे काही गोष्टी अनुभवल्यानंतर समजतात. तर त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली जे जे दुसऱ्यांचं वाईट सोचतं का त्याचं पण वाईट होतं. पण आपण सावधान राहायचं, कारण उगच का आपल्यावर कोणामुळं संकट येऊ द्यायचे. तर खूप लोक असे आहेत ना की म्हणजे कोणाचं चांगलं झालेलं बिलकुल देखवत नाही. या सोशल मीडियावर आल्यानंतर तर मला खूप समजलं आणि सोशल मीडियावर नव्हते तेव्हाही मला खूप जास्त अनुभव आलेले आहेत. तेच तुमच्यासोबत शेअर केले. कोणी कोणाचं नसतं. कोणाला कितीही साखर द्या, कोणाला कितीही गूळ द्या, कोणाला कितीही तूप लावा, तूप खाऊ घाला, तुपाचा रतीब खाऊ घाला, वागायचं तसंच वागतं ते. त्याच्यामुळं सावधान राहा. आता तुम्ही म्हणता ना, ह्याला साखर दिली, गुळ दिलाय, तिळगुळ दिलाय, गोड गोड बोला म्हटले म्हणजे हा गोड गोड बोलणार आहे, तर या भ्रमामध्ये राहू नका. तर सगळ्यांपासून सेफ राहा, कोणावरही विश्वास ठेवू नका, कोणावरही ठेवू नका. म्हणजे आपले 2-3 माणसं आहेत का, त्यांच्यापेक्षा पण आपला आपल्यावरच विश्वास पाहिजे. तर ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. मला वाटलं शेअर करा म्हणून केलं. बाय.